थांब एक मिनिट, मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याला खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो रोज, त्याला पाणी देतो, विश्वास असतो त्याला रोप जन्म घेण्यावर. बाल झोपते खुशीत आपल्या आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याला आपल्या आईवर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःख घेऊन, विश्वास आहे तुला मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, त्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील, फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी. घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामींसाठी एक लाईक व Subscribe kara. Shri swami samarth.